हॅलो एव्हरीवन, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण परत बघणार आहे पाडव्याच्या दिवशी जे व्लॉग मी काढलं होतं खूप मोठा होता आणि असं वाटत होतं की मी काय काय रेकॉर्ड करून काय काय शेअर करू तुमच्यासोबत. तर एकाच व्हिडिओमध्ये ते सगळं शेअर करणं पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे मी दोन पार्ट केलेले आहे. ह्याच्या आधी एक पाडव्याचा पार्ट मी शेअर केलेला आहे, I hope तुम्ही बघितला असाल. आणि चॅनलवर नवीन आहे तुम्ही तर सबस्क्राईब करून घ्या सर्वात आधी चॅनलला. आणि हा आहे सेकंड पार्ट. तर मी जस्ट ट्राय केले होते की पाडव्याच्या दिवशी मला पूजा वगैरे करायची होती, म्हणून मग मी आमच्याकडे तसं गुढी उभारत नाही म्हणून मी ते गुढीचं काही व्लॉग केलेलं नाही, कारण आमच्याकडे गुढीचं रिवाज नाही आहे. तर मग रांगोळी मात्र मी गुढीची रांगोळी काढलेली आहे. तर हा ॲक्च्युली जे आहे सकाळी वेळ नसतो आपल्याला, मला तर वेळ नाही भेटत, कारण घरातले आवरणं करणं, पोळ्याचा स्वयंपाक वगैरे ना सगळं थोडंसं उशीर होऊन गेला होता. म्हणून मी सकाळी फक्त एक एक स्वास्तिक काढलं होतं आणि दिवसाची सुरुवात सुरू केली होती. आणि नंतर म्हणलं की संध्याकाळी आपण व्यवस्थित म्हणजे सगळे जेव्हा घरचे सगळे कामं आवरून गेले की मग तेव्हा व्यवस्थित साडी वगैरे घालून, कसं आहे यूट्यूबवर म्हणून जर व्लॉग जर काढायचं असेल किंवा व्हिडिओ जर शूट करायचं असेल तर सकाळच्या घाईघाईच्या कामामध्ये ना ना तयार होणं होतं ना व्यवस्थितपैकी शूट करणं होतं. तर मला तर असं वाटलं की नाही, आता सगळ्यांपेक्षा माझी गोष्ट वेगळी आहे, म्हणजे वेगळी कशी आहे की मला शूट करावं लागतं आणि शूट मी गाऊनवरती नाही करू शकत, ते बी सणाच्या दिवशी, किंवा ड्रेसवर नाही करू शकत, कारण बघणारे जण असतात. त्याच्यामुळे मग मला व्यवस्थित तयार वगैरे होऊन अशी रांगोळी प्रॉपर काढायची होती साडीवरती मेकअप वगैरे करून. आणि तो सकाळच्या वेळेला होत नसतो <laughs> गडबडीमध्ये, जसं तुम्हाला माहिती आहे. धुणं आहे, भांडे आहे, पोळ्याचा स्वयंपाक आहे, फरशी आहे, है ना, तर ते सगळं पॉसिबल नसतो. त्याच्यामुळे मग हे जे मी व्लॉग काढलेलं आहे, हे व्हिडिओ जे रांगोळी वगैरे काढते मी 4च्या दरम्यान काढते, जेणेकरून मग व्यवस्थित जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे घासून बघा किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे मस्त. आणि त्याच्यानंतर मेकअप वगैरे करून, झाडून पुसून मेकअप वगैरे करून मग नंतर मग मी रांगोळी काढायला बसलेली आहे. तर आता हे मी हळदीचं लेपन करत आहे आपल्या दारावरती. आपल्या उंबरठा जो असतो त्याच्यावर आपण हळदीचं लेपन करतो. उंबरठा कधीही काळं असू नये हे लक्षात घ्या तुम्ही गोष्ट. जर तुमच्याकडे काळा उंबरठा असेल तर त्याला एक ऑइल पेंट तुम्ही आणून, पिवळं ऑइल पेंट आणून तुम्ही त्याच्यावरती कलर मारू शकता. काळा उंबरठा हा कधीच असायला नसेल, पण असेल तर त्याला म्हणजे काढून टाकण्याच्या आधी तुम्ही काय करू शकता की एक की त्याच्या वरती पिवळा कलरचा ऑइल पेंट मारून घ्या मस्त. आणि हा हळदीचा लेपन तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून हळदी आणि ह्याच्यामध्ये गोमूत्र टाकलेलं आहे मी. हळदी आणि गोमूत्र, गोमूत्र तर आपल्याला माहिती आहे की गोमूत्र एक पवित्र असं हे आहे, जेणेकरून घरातली जे काही निगेटिव्हिटी असतो, बाहेरची जे काही वाईट शक्ती असते आपल्या घरातून निघून जातं. आणि हळदी काय आहे की एक जे नजर दोष असतो तो काढण्यासाठी हळदी खूप खूप चांगलं असं त्याचा काम असतो. ते एक अँटीबायोटिक अँटीसेप्टिक म्हणून आपण त्याला वापरतो, निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण हळदीचा, जसं आपल्याला मार लागली तर आपण तिकडे हळदी लागून घेतो, जेणेकरून पटकन त्याला हे जे किटाणू आहे ते लागू नये म्हणून असं ते अँटीसेप्टिकचं काम करतो. आणि हळदीचे असे खूप चांगले उपाय आहे. त्याच्यामुळे हळदी आणि जे आपलं गोमूत्र आहे ते दोन्ही मिक्स करून आपण आपले जे उंबरठा आहे त्याच्यावरती त्याला लेपन करतो, त्याला हळदीचं लेपन त्याला म्हणतात. तर असं हळदीचं लेपन करा तुम्ही. आणि त्याच्यानंतर मी छोटीशी म्हणजे बाजूला रांगोळी काढून आणि तेवढंच हळद कुंकू वगैरे वाहून आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे आपल्याला. आपल्या उंबरठ्यावर आपण सगळं काही करू शकतो, म्हणजे करू शकतो म्हणजे की चांगलं करायचं, कारण की आपल्या घरामध्ये जे काही प्रवेश करणार आहे चांगलं वाईट ते सगळं आपल्या उंबरठ्यातून येतो मध्ये. त्याच्यामुळे उंबरठ्याला नेहमी पूजायचं आहे आपल्याला, कारण करता धरता सगळं तेच आहे, वाईट आणणारं तेच आहे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये, आणि चांगलं आणणारंसुद्धा आपलं उंबरठाच आहे. त्याच्यामुळे उंबरठ्याला एकदम नीटनेटकं, तुम्ही बघितलं असेल मोठे मोठे लोकं जे आहे ना मेन डोअरला सर्वात जास्त अट्रॅक्टिव्ह एकदम बनवतात, कारण की जसं आपलं मेन डोअर असतो एकदम खूप चांगलं एकदम भारी असलं ना तर तसंच आपल्या आयुष्यामध्ये पण तसेच चेंजेस होत राहतात आणि ही खरी सत्य आहे. म्हणून मोठ्या लोकांच्या घरी तुम्ही कधीही जा, कधी ऑब्झर्व करा की त्यांचं जे मेन डोअर आहेत ना सर्वात जास्त ते क्रिएटिव्ह बनवतात किंवा एकदम जास्त अट्रॅक्टिव्ह बनवतात, एकदम छान असं बनवतात ते. त्याच्यामुळे कारण की आयुष्यामध्ये आकर्षक अपॉर्च्युनिटी पण तुम्हाला संधी पण तशाच प्रकारे भेटतात. त्याच्यामुळे मेन डोअरवरती चपलं, घाण, कुडा कचरा किंवा काहीतरी घाण आहे, खराब आहे, चिरलेलं आहे, तसं काहीच नाही. दिवा वगैरे लावून, रांगोळी लावून, फुलं वगैरे, अक्षता, हळद कुंकू वाहून असं सुंदर नीटनेटकं करायचं आहे आपल्याला. आणि ते सगळं झालं माझं, घर नीटनेटकं झालेलं आहे. आता मी पूजा करायला बसणार आहे, कारण आपण जे तोडगा आपण करणार आहे, 2 तोडगे मी त्या दिवशी केले होते, तुम्ही जर नाही केलेलं आहे तर आताही तुम्ही करू शकता. एखादी शुभ बुधवार बघून आपल्याला हा तोडगा करायचा आहे. एक आहे आपल्या घरामध्ये जे धन्यधान्याची बरकत होणार आहे त्याच्यासाठी आहे. अजून एक आहे लाल कलरचा जो कपड्यामध्ये आपल्याला गुंडाळायचा आहे, रंगारी हिरडा आणि जे आपले वडाचे झाड आहे त्याच्या मुळी 3 इंचाची मुळी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हा वडाच्या झाडाचा आहे रंगारी हिरडा आणि तो हे काय असतो की आपल्या घरामध्ये जे काही वाईट शक्ती आहे, किंवा नजरदोष आहे किंवा आपल्या घरामधून आजारपण आहे, व्यसन आहे, जे काही खराब वस्तू आहेत, खराब गोष्टी जे आयुष्यात तुमच्या घरात आहेत, ते सगळं बाहेर काढायचा प्रयत्न हा करत असतो.
देवराज सेवान पावनं भानुकोटी भास्करं भवाब्धिहारसंहारं नीलकण्ठं त्रिलोचनं कालकारणमम्बुजां समक्षशूलमक्षरम् काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलडङ्गपाशदण्डपाणिवाणि
म्हणजे हे एवढं पॉवरफुल असतो की तुम्ही एकदा करून बघा. मला माझ्या आयुष्यामध्ये खूप अनुभव आलेले आहे ह्या सगळ्या गोष्टींचे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा दोन्ही तोडगा करण्यासाठी याच्यामध्ये मंत्र, याच्या आधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तुम्ही बघून घ्या. त्याच्यासाठी खूप मंत्र आपल्याला म्हणायचं असतं, त्याच्यामुळे म्हणले की हे दोन्ही तोडगे करण्यासाठी मला वेळ तर लागणार आहे. त्याच्यामुळे मी रांगोळी काढून, मस्त झाडून पुसून, चहा घेऊन, जेवण करून, भांडे घासून आणि दिवा वगैरे लावून सगळं करून मग मी बसलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट मला 2-2.5 तास लागलं होतं हे सगळं करण्यासाठी. आणि घरच्यांसोबत सगळ्यांसोबत करायचं होतं मला, म्हणून मग घरचे जे सगळे सदस्य आहेत त्यांच्यासोबत बसून हा तोडगा मी केलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की केला असाल, नाही जर केला तर प्लीज एकदा करून घ्या, माझ्यासाठी नाही तुमच्या घरच्यांसाठी तुम्ही करा, प्लीज एकदा करून घ्या. ह्याचे फायदे तुम्हाला नक्की नक्की तुमच्या आयुष्यामध्ये जाणवणार आहे. आता हे तोडगा बघा, मी आधीचा जे आहे गेल्या वर्षी पण केला होता, तो तोडगा मी काढलेला आहे. आणि तो काय करायचा आपल्याला तोडगा, गेल्या वर्षी जे काही आहे तुम्ही नवीन करताय तर त्याला जे जुनं असतं ना त्याला पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं, नाही तर एखादं झाड वगैरे आहे तर त्याच्या खाली ते ठेवून यायचं असं असतं. आता पाण्यामध्ये तर पाणी तर मला इकडं जवळपास कुठं नाही आहे, नाशिकमध्ये आहे आणि तर मग आम्हाला गंगेवर जावं लागणार आहे. मग तसंच मी तसं झाडाखाली ठेवलेलं आहे माझ्या बाल्कनीमध्ये, जेव्हा मी गंगेला जाणार तेव्हा ते पाण्यामध्ये वाहून देणार आहे. आता हे अन्नपूर्णा मातासाठी हा तोडगा केलेला आहे, जेणेकरून अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आमच्या घरी अखंड राहो. कोणतीही कशीही बिकट परिस्थिती आली तरी अन्नाची कमी आमच्या घरी कधीच होणार नाही. अन्नमाताचा आशीर्वाद नेहमी आमच्यावर राहणार आहे आणि बरकत राहणार आहे. कधी कधी कसं असतं ना की थोड्या पैशामध्येही बरकत कोणाकोणाचं होतं आणि कोणाकोणाचं भरपूर कमवूनही बरकत होत नाही. तर तेच आता मी व्हिडिओ संपवते इकडे. तुम्हाला आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.